बांधवांनो, आज आपण आलोय चिंचोली काशीद या गावात. चिंचोली काशीद गावाचे प्रगतशील शेतकरी गोरखशेठ काशीद यांच्या प्लॉटला आपण यांना कांद्यासाठी ट्रीटमेंट दिली होती. साधारणतः कांदा एक महिन्याच्या स्टेजचा कांदा होता तेव्हा आमची यांची गाठ झाली. गाठ झाल्यानंतर आम्ही त्यांना डेमो दाखवून आपल्या ग्रीन युवाची औषध दिली. तर त्यांनी आपल्या औषधे वापरलेली सॉईल वरदान, सोविंग आवरा आणि ग्रोविंग आवराचा स्प्रे घेतलेला आहे. आज तुम्ही पाहू शकता दोन महिन्याच्या स्टेजचा कांदा आहे. कांद्याची वाढ, फुटवे, वेणी, काळोखी दोन महिन्यावरती पाच दिवस झालेले कांद्याला तेरा तेरा चौदा चौदा अक्षरशः फुटवे निघालेले कांद्याला. तर नमस्कार शेतकरी, आपलं नाव सांगा.
नमस्कार. गोरक्ष रघुनाथ काशीद, चिंचोली.
आ चिंचोली. आपण आमच्या कंपनीचे कोणते कोणते औषधे वापरली?
साईल वरदान आणि पाण्यातून सोडलं, सोवी त्याच्या सुविंग घेतलं, असं मी आवरातून आवरा खालून पाण्यातून सोडलं,
पाण्यातून सोडलं तुम्ही सोविंग आणि आवरा तुम्ही खालून सोडलं, खालून
त्याच्यानंतर आपण ग्रोविंगचा स्प्रे घेतला.
ग्रोविंगचा स्प्रे घेतला.
ग्रोविंग आणि आवराचा स्प्रे घेतला. तुम्हाला हे ट्रीटमेंट संपल्यानंतर किंवा सोविंग वरदाननंतर काय फरक जाणवला कांद्याच्या प्लॉटला?
पाण्याचं म्हणजे कांद्यांचं प्रत्यक्ष प्रॅक्टिकल दिसतंच आहे,
बरं,
त्याचा तर नक्कीच फायदा आहे.
आपण आम्ही आलो त्यावेळेस प्लॉट आपला अप-डाउन होता, एक महिन्याच्या अपेक्षेप्रमाणे वाढ सुद्धा नव्हती.
अप-डाउन होता नव्हती,
आज आपला प्लॉट दोन महिन्याच्या स्टेजला आहे. आज त्यावेळेसच्या आजमध्ये काय फरक वाटतोय तुम्हाला?
जमीन आसमान फरक आहे.
बरं, तुम्ही एकच नंबर.
एकच नंबर कांदा आहे.
दुसऱ्या शेतकऱ्यांना काय सांगशाल?
त्यांनी हे प्रोडक्ट साय Green yuva कंपनीचं प्रोडक्ट वापरलं पाहिजे,
Green yuva कंपनी आपली. बरं
तर तर तुम्ही वापरून समाधानी आहात?
नक्कीच फायदा आहे त्याच्यापासून. नक्की. मी उलट तुमची सकाळपासून वाट पाहतोय, म्हणजे काय त्याच्यावरून विचार करा ना.
बरं, शेतकरी आपण बघू शकता दोन महिन्याच्या स्टेजचा कांदा आहे. अजून याला आपलं फ्रुटिंग फ्रुटिंग सुद्धा दिलेलं नाही.
प्लॉट दाखव, सोन्या प्लॉट दाखव.
आज आम्ही यांना फ्रुटिंगचा डोस देण्यात आलो आहे कांदा फुगवण्यासाठी. पूर्णपणे पाहू शकता अशी लिंबूपेक्षा जास्त गाठ झालेली आहे. आता फ्रुटिंगचा डोस दिल्यानंतर समाधानकारक साईज शंभर टक्के गोरख शेटला भेटणार. धन्यवाद.
धन्यवाद.